तर बघा ती आपल्याला हाय करते. जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. सो वेळ आली आहे मालवण सोडायची. बॅग बघून समजलंच असेल. काय मग तुम्हाला पण वाटला वेळ आली आहे मालवण सोडायची नाही, अजून तर खूप टाईम आहे, कारण की आपल्याला मालवण मचवायचं आहे. सो बॅग मी याच्यासाठी घेतली आहे कारण की मी चाललो आहे वेंगुर्लेला, जे पण आहे सिंधुदुर्गामध्येच, म्हणजे आमच्या घरी. आतापर्यंत मी आनंदच्या इथे होतो. तर आता इथून 53 to 60 kilometre आहे. तर इकडून जाणार आपण वेंगुर्लेला, आमच्या घरी. तिकडे स्टे करणार आहे, कारण की खूप टायमानंतर चाललो आहे, तर तिकडे स्टे वगैरे करणार आहे. फुल काकाला पण भेटेल. आणि <laughs> अजून खूप दिवस आहे मालवणमध्ये, कारण की मालवण पूर्ण मचवूनच जाणार आहे. सो आम्ही आता आनंदाने मी निघालो आहे आणि इकडे थांबलो ज्यूसच्या इकडे. सो ज्यूस वगैरे पिऊन निघू, कारण की ऊन खूप आहे. तर ज्यूस वगैरे पिऊ. आनंदचा मित्र पण भेटला आहे. आणि हे आपले कसालमधल्या उसाचा रसाचं शॉप आहे, जर येत असेल या साईडला तर नक्की विजिट करा. सो फटाफट थंड होऊ आणि निघूया. पूर्ण रस्त्याला आंब्याची झाड आहेत. चल रे, अजून बाकी आहे, एवढ्यात कुठे? अजून इकडून 3 किलोमीटर आहे असोली. आणि थोडं साईडला थांबले, पाणी वगैरे पिऊ. ते जरा मला पण दे. दाखवा थोडं.
थोडं आता तरी क्लायमेट थोडं थंड वाटतं झाडांमुळे. अजून फक्त 3 किलोमीटर, मग आपण पोहोचू आपल्या गावात. बाकी इकडनंच गोवावाली फील यायला लागलेत. चला तर चालूया. सो भावांनो, इकडे आपलं भाऊचं घर. हा, तिकडे दुकानात विचारलेलं ना. आणि हे बंगला जो म्हणजे अजून पण बनतोय. आणि आतली साईडची जागा. हे माझे काका गावचे. हां, आपण आज जाऊ, फ्रेश वगैरे हो आणि बसू. बाकी मी पुढे शूट करून दाखवलंच. सो जस्ट फ्रेश होऊन बाहेर आलो आता आपण आणि तुम्हाला माझं घर एक्सप्लोअर करतो. हे घर आहे आपलं आणि इकडे विहीर आहे. विहिरीत म्हणजे गोड्या पाण्याची विहीर आहे. आम्हाला पियायचं पाणी वगैरे लागलं का आम्ही याच्यातनंच घेतो. एकदम क्लीन आहे वॉटर. आणि वरच्या साईडला टॅरेस आहे, इकडनं दाखवतो मी. अजून थोडंसं बाकी आहे काम वगैरे, कारण की इथे झाडं वगैरे लावायचे, सो थोडं बाकी आहे. ही बंगल्याची बॅक साईड आहे. इकडे आम्ही चूल वगैरे पेटवतो, म्हणजे काय चिकन वगैरे बनवायचं असेल तर इकडे आम्ही चूल वगैरे पेटवतो. आणि इकडे शाळा आहे, वरतून दिसेल ती. इकडून आपण वरती जाऊया. सो आपला टॅरेस आहे, म्हणजे काय पार्टी वगैरेचं काय नियोजन असेल तर आपण इकडे करतो. आणि हे वरतून असा व्ह्यू आहे, पूर्ण आजूबाजूला लालच लाल माती आहे. ती गाडी दिसते ती पण पूर्ण मातीने लाल झाली. आणि आपण जिकडे उद्या पाया पडायला जाणार आहोत देवस्थानी, त्याला इकडून रस्ता आहे आणि इकडूनच गोवा 30 मिनिट्सवरती सुद्धा आहे. मग आनंद कपडे धुतोय, कपडे धुवून आला, सुकवतोय. सो हे आपलं घर तुम्हाला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि आता आपण जाऊ खाली आणि थोड्याच वेळात आपण जाणार आहोत एक स्पेशल जागेवरती, तर ब्लॉग एंडिंगपर्यंत नक्की बघा. आम्ही रेडी तर झालो आणि आम्हाला बसायला कंटाळा, म्हणून आम्ही आलो आरकवली बीचवर. खरंच एवढं भारी दृश्य आहे ना. गाडी लावली जस्ट, आम्ही चाललो तर नाश्ता करायला, पण बोललो आरकवली ब्रिज जवळच आहे म्हणून जाऊन यावा.
समोर बीच आहे, इकडे एक पाण्याची कधी कमी नसणार, म्हणून गोव्याला आलो भाई.
गोव्याची गरजच नाही.
खरंच इकडे अरे भाई पब्लिक पोहते आतमध्ये बघ, खतरनाक रे, शपथ खरंच खतरनाक. हो तिकडे ते बघ, तिकडे वेसाले समोर दिसते का? तर आम्ही जातोय, म्हणजे गोव्याला खरंच जायची गरज नाही. आमचा प्लॅन गोव्याला जायचा पण होता, पण खरंच सिरियसली खतरनाक, एकदम खतरनाक. शपथ आनंद खतरनाक आहे बाईकर. म्हणजे आमच्या गावाला पण मजा आहे. चला तर समोर फॉरेनर तिकडे, त्यांचा पण व्ह्यू घेऊया, थोडा कॅप्चर करूया आणि फुल मचूया भाई. ते आम्ही आलेलो फुल मजा घ्यायला आणि समोर फॉरेनर पण आहे. खरंच फॉरेनर म्हणजे ते लोक गोवा समजत फिरायला आले सिरियसली. सो त्यांची अर्धी फॅमिली इकडे पाण्यामध्ये आहे. तर इकडे दिसत असेल तुम्हाला, पाण्यात फुल एन्जॉय करते गोवावाले, कारण की गोव्याला पण जास्त असते. सो इकडे पण अर्धे फॉरेनर आहेत. तर आपण पण राऊंड मारूया, मजा करूया. आणि आमच्या गावाला पण बीच आहे, खतरनाक व्ह्यू आहे, खरंच खतरनाक व्ह्यू आहे. हे तर बघा ती आपल्याला हाय करते. तर आपण पुढे जाऊ आणि मजा करू.
तुम क्या सोच रहे थे बे?
अच्छा बेटे।
घटिया सोच।
सो समोर त्यांची लहान पोरगा होता आणि खूप गोड आहे तो, सही आहे. त्या बीचवरतून आम्ही आलो इकडे जस्ट. ॲक्च्युली तो मालवणमध्ये नाही पडत प्रॉपरली, वेंगुर्ला म्हणजे थोडं गोवा बॉर्डरला पडतो. सो जेवायला निघणार होतो आम्ही, पण ह्याच्या नादामध्ये इकडे पाणीपुरीची गाडी बघून इकडे पाणीपुरी खायला आलो. टेन्शन नाही क्या? तर दचकला तर ब्लॉग शूट करताना. सो त्याला आता आम्ही एक शेवपुरी खाल्ली, एक रगडा पेटीस सांगितलं आहे आणि शेवपुरी टेस्ट पण छान होती. तर मगाशी बीचवर गेलेले यार, ते डोक्यात फिरते, म्हणजे जात नाही डोक्यात ते.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, ओके, नहीं।
तड़प नहीं, तड़प
सो क्या बोल रहे?
यूट्यूब चैनल कौन सा है?
Dhuris vlog करके बताऊंगा, सबस्क्राईब करना. सो आता इकडून आजचा ब्लॉग काय जास्त फार शूट करणार नाही आहे मी. माझं घर पण बघितलं, माझं गाव पण बघितलं, गावाजवळचा बीचसुद्धा बघितलात. तर आजचा ब्लॉग मी इकडेच एंड करतो. आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला तर विसरूच नका, कारण की आजचा ब्लॉग आपण बनवला होता माझ्या घरी येणार होतो म्हणून त्याच्यावरती स्पेशल. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. बाय. हे एक बार बाय बोल दो.
Bye bye.